शिक्षणाचे बाजारीकरण थांबवा, मनसे विद्यार्थी सेना आक्रमक. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी प्रफुल्ल नान्ने यांनी दिलेल्या माहितीनुसार शहराला राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक परंपरेचा मोठा शैक्षणिक वारसा लाभला आहे. यवतमाळ शहरासह जिल्ह्याभरात मोठ्या प्रमाणात शिकवणी वर्ग चालवले जातात. शिकवणी वर्गासाठी विद्यार्थ्यांकडून लाखो रुपये फी स्वरूपात उकळले जातात. शासनाचा लाखो रुपये पगार घेऊनही शिकवणी घेऊन विद्यार्थ्यांची आर्थिक लूट केली जाते. शिकवणी लावली नाही किंवा दुसऱ्या शिक्षकांकडे शिकवणी लावल्यास प्रॅक्टिकल मार्क्स कमी टाकण्यात येईल किंवा परीक्षेत नापास करू अशी भीती दाखवणे हे दुही शिकवणी घेत आहेत. शिकवणी लावली नाही तर परीक्षेत गुण चांगले मिळणार नाहीत असा गोड गैरसमज पालकांच्यासह त्यांच्या पाल्यांचा झाला आहे. याचाच गैरफायदा घेत शिकवणी वर्ग चालकांकडून अवाच्या सव्वा फी उकळली जाते. शिकवणी वर्गावर कुठलेही नियंत्रण शिक्षण विभागाचं नाही. त्यामुळेच दरवर्षी शैक्षणिक क्षेत्रात राजरोसपणे लूट सुरू आहे. सर्वसामान्य मध्यमवर्गीय व गरीब कुटुंबावर अन्याय करणारी ही बाब आहे. रोज मजुरी करणारे लाखो रुपये डोनेशनसाठी कुठून आणणार हा खरा प्रश्न आहे. त्यामुळे आपण या गंभीर प्रकरणाकडे जातीने लक्ष घालून जिल्ह्यात सुरू असलेले शिक्षणाचे बाजारीकरण त्वरित थांबवावे अशा आशयाचं निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे जिल्हा अधिकारी यवतमाळ यांना देण्यात आलं आहे. प्रस्तुत निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हा अध्यक्ष अभिजित नानवटकर यांच्या नेतृत्वात देण्यात आलं आहे.
केलं ना.
ते नियमात चालतं. पण ते नियम मानतच नाही ना. ते दाखवतात 20,000 रुपये फी आहे आमच्या शाळेची आणि तिकडे लाखो रुपये जर डोनेशन घेत आहे, तर हे आपल्याला केव्हा समजेल? जेव्हा आपण तिथल्या पालकांसोबत शिक्षण विभागाकडून एक कमिटी नेमण्यात येईल, ती कमिटी तिथं फिरेल.
ती कमिटी नक्कीच नंतर
आपल्या मार्फत एक स्क्वॉड बनवा असं आमचं म्हणणं आहे.
शाळेची कमिटी तयार केली.
त्यांचीच माणसं राहतात ना मॅडम.
नाही, पालक
मॅडम, तुम्हाला सांगतो, ते पण ना त्यांच्या फेवरचे पालक घेतात.
जे देऊ शकते त्यांना ते.
तुमच्या आमच्यासारखे म्हणजे बोलणारे पालक कधीच घेत नाही.
म्हणून पेटीसोबत तुम्ही
मुलाची कोणीच घेत नाही.
आमचं म्हणणं काय असतंय?
तुम्ही ऑन पेपर पाहिलं
आमचं म्हणणं असतं की तुम्ही त्या सर्व शाळांवर बहिष्कार टाकावा आणि आपल्या अनुदानित शाळा, आपल्या गव्हर्नमेंटच्या शाळेमध्ये
शाळेमध्ये शिकायला.
लोकांची मानसिकता तशी झालेली आहे.
आपले पोरं नाही शिकत आपले पोरं त्या जिल्हा परिषदेच्या शाळेत आपण
जिल्हा
काय अनुदानित पडत आहे, म्हणजे अनुदानित आहे, जे कमी फीस वर आहे सरांनी जे सांगितले त्या कॉलेज
टाकतो का?
आपल्या ज्या शाळा आहेत समजा जुन्या जुन्या रेप्युटेड शाळा आहेत, विवेकानंद आहे, अभ्यंकर आहे,
त्या रिकाम्या पडल्या आहे आणि सेल्फ फायनान्स कडे सगळं चांगलं होतं.
त्यांची ओटी
हा.
परंतु ही जी गोष्ट तुम्ही सांगितली ना मॅडम,
बोलून नाही होणार.
नाही.
त्या अनुषंगाने आम्ही जे तुम्हाला म्हणतो की तुम्ही एक पत्रक काढावं, त्या पत्रकामध्ये हा देखील तुम्ही उल्लेख करावा की बा दर 3 वर्षात 10% फी वाढवत आहे, त्यामध्ये पालकांचा जो समावेश असतो, पालक प्रतिनिधी म्हणून त्यांचा देखील विचारात घेतला जातो. म्हणजे बऱ्याचशा लोकांना नाही समजत काय मीटिंग होत आहे, काय नाही होत आहे. लोकांसमोर जर तो खुलासा झाला तर तुमची कारवाई करण्याची वेळच येणार नाही असं आमचं
फक्त सीबीएसईच्या धर्तीवर असंच लिहितात.
म्हणजे तो जो फीचा जो ऍक्ट आहे ना, त्याच्याप्रमाणे पालक कुटुंब याच्याकडे.
प्रत्येक शाळा नवी
असं काही करायचं की पालक वर्ग तुमच्यासमोर खुलून बोलू शकतो, याची काही नियम असा?
आमच्याकडे तसं तर काही नाही आहे.
नाही, पण
आता तुम्ही पालकच आहात ना, तुमचं म्हणणं आम्ही ऐकून घेतलं तर तुमचंच म्हणणं प्रमाण
हो.
आता आम्ही ऐका ना, आम्ही कलेक्टर साहेबांकडे जाऊन आलो, त्यांनी सांगितलं की तुम्हाला भेटून घ्या, तुमच्यासोबत चर्चा करा, त्याच्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलो.
आम्ही पत्र काढू शकतो.
आणि विषय एवढाच होता की जर तुम्ही जर एक अशी कमिटी म्हणजे एक स्क्वॉड बनवला आणि प्रत्येक शाळेच्या पालक सभा जर स्वतः शिक्षण विभागामार्फत घेण्यात आल्या तर ते तुमच्यासोबत बोलू शकतील ना पालक, त्यांच्या अडचणी काय आहे.
नाही, ते आम्ही नाही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नाही घेऊ शकत आमच्याकडे. म्हणजे शाळांच्या आम्ही सभा घेऊ, आम्ही शाळांच्या सभा घेतो आता आमच्या सभा
सभा आम्ही 15 तारखेला.
तुम्ही या निवेदनाच्या अनुषंगाने पत्रक जरी काढलं मॅडम तरी पण तुमचं बरंचसं
आणि नाही, हे मॅडमनी बोलता आम्ही मीटिंगमध्ये तुम्ही दिलेले मुद्दे आहे ना, हे पण आम्ही तिथे सांगू. आणि हा शाळांना किंवा कमिटीमध्ये तुम्ही घेताना सर्व वर्गाच्या लोकांना प्रतिनिधित्व द्या, त्याच्यासाठी पत्र काढा. म्हणजे कमिटीमध्ये तुम्ही कशाच्या आधारे या दोन लोकांना घेतलं.
आर्टिकलचे मार्क त्यांच्या हातात आहे. मग काहीतरी हरासमेंट करायची स्टुडंटला, तुम्ही आपल्याकडे ट्युशन लावा.
नेमकं स्पेसिफिक कोणती शाळा सांगा?
यांचं एक घाटांचं
घाटंजीची कोणती?
नाही, पांढरगोडे. मुलांना घेऊन जातो म्हटलं तर कसं तर मुलं
कॉलेजचं नाव
कॉलेजचं नाव सांगा.
जिल्हा परिषद माध्यमिक.
मल्टी शाळा, आपली शाळा. आणि कोणते शिक्षक असं करत आहे?
आता विद्यार्थी काही सांगत नाही ते.
नाही, म्हणजे आम्हाला नावासहित काय असं नाही ना, आपल्याला स्पेसिफिकेशन लागेल ना.
तुम्ही एक काम करा. नाव माहिती काढून
हो, देवा, ऐकून भाषेवर आपण नाही बोलू शकत.
नाही, पण कसं आहे, इकडे ऍडमिशन म्हणजे काढत आहे मुलं, का बरं काढत आहे? म्हणजे 10-10
हो, मी काय म्हणतो, त्या विद्यार्थ्यांची तक्रार तुमच्या नावाने आहे. तुम्ही आमच्या ध्यानाकडे द्या ना की बा असे असे हे शिक्षक करत आहे, त्यामुळे विद्यार्थी टीसी काढत आहे, आम्हाला ट्युशनची जबरदस्ती, आम्ही चौकशी करू ना. तुम्ही म्हणता ट्युशनची, आम्ही धाड बाबा, आमची कमिटी आहे इथे.
आणि आता विषय आहे त्याच्यावर आपण हा विषय बोलू की जसं कॉलेज आपले जे तिथं शाळा आहे.
सेल्फ फायनान्स
कॉलेजेस पण म्हणताय.
बरं.
इंग्लिश म्हणजे शाळा आपली
सेंट्रल आयसीआरटी मेथडिस्ट झाली, IBS झाली.
हां.
त्यांना आता खूपच म्हणजे
ती डोनेशन म्हणजे ट्युशन नावावर डोनेशन किती घेतात, त्याच्या पावत्या नाही आहेत.
ट्युशन फी जर घेत असेल ना, तर त्यांच्या पावतीमध्ये नमूद असायला पाहिजे.
नाही नाही मॅडम, आज मला सांगा, लाखो रुपये
बरोबर आहे, नियमानुसार ते नमूद असायला पाहिजे. पण बाकीच्या
नाही, नाही, तसं नाही, तसं नाही. तुम्हाला जर तेवढ्या याची पावती देता येते, दोन गोष्टी आरटीई नुसार त्यांची कमिटी आहे, त्याच्यात आपले पालक लोक पण आहेत. आरटीई नुसार आपली शाळा पालक संघाची कमिटी असते, त्याच्यामध्ये दर 3 वर्षांनी त्यांना फी वाढवण्याचा अधिकार असते. तेव्हा या जे कमिटीमध्ये सदस्य असतात पालक लोक, त्यांनी त्या गोष्टीला विरोध करायला पाहिजे. नाही बा, तुम्ही इतकी फी नाही, आणि तर ते नॉर्म्स आहे, 10%च्या वर फी नाही वाढत. म्हणजे आज जर 20,000 फी आहे तर ते 50,000 नाही करू शकत. 20 ते 23 करतील, 24 करतील.
3-3 लाख रुपये.
तर तेवढ्या पावत्या देत आहे का तुम्हाला?
तेच मी सांगतो ना, पावत्या देत नाही म्हणून तर. आता पावत्या जर असं तर आम्ही तुमच्याकडे पावत्या घेऊन दाखवल्या असत्या, मॅडम, हे पावत्या आहेत.
आणि साहेब, 11वी आणि 12वीच्या संदर्भाने जर सांगायचं झालं तर यवतमाळ शहरातलं चित्र असं आहे किंवा एखाद्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतल्यानंतर तिथे येण्याची गरज नाही, तुम्ही इथे इथे क्लास लावले तर तिथेच तुम्हाला सगळं होऊन जाईल, असं जे चित्र पाहायला मिळतं ते बरोबर नाही आहे.
आमचा विषय तो आहे ना महत्वाचा.
बरोबर आहे.
कारण की ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही त्यांनी काय करायचं?
ते ट्युशन नाही लावू शकत नाही.
नाही लावू शकत आणि पर्सेंटेज सुद्धा त्यांना जास्त असल्यावर
तर या गोष्टीवर आपल्यातर्फे काय कारवाई होऊ शकते किंवा अशा पद्धतीचे भरारी पथक आपण काही नियुक्त केले आहेत का?
हो ना.
म्हणणं आहे की
आता आम्ही जेव्हा व्हिजिट देतो, मॅडम झालं, कोणी पण आमच्या ऑफिसमधले जेव्हा व्हिजिट देतात, आम्हाला जेवढे ऑन रोल पोरं आहे तेवढे तिथे शाळेत हजर असलेच पाहिजे. तेवढे म्हणजे ठीक आहे, 10% आपण 20% अबसेंटी पकडू, पण जर 50 मुलं पटावर आहे आणि तिथं पाचच मुलं सापडत आहे, तर मग तिथं काहीतरी काळोबेर आहे बुवा, असं होऊ शकते. आणि तुम्ही गरीब मुलांचं म्हणतात, आम्ही यांना आता हे जेवढ्या शाळेत तुम्ही म्हणता हे सेल्फ फायनान्समध्ये घडणारे प्रकार आहे, बरोबर आहे. आणि आता या जी गरीब मुलं आहेत, माझ्याकडे, आमच्याकडे मॅडमकडे येतात, आम्ही ऍडमिशन यांना गव्हर्नमेंट शाळा सांगतो, म्हणजे आपली जिल्हा परिषदची आहे, अमोलोपचन आहे, दाते आहे, अनी आहे, तर जिथं फक्त कामापुरती म्हणजे नॉमिनल ट्युशन्स फी घेतल्या जाते, इथं यांना 10,000 द्या, ते ट्युशन शिक्षकांचे पगारही त्यांना द्या, आणि हे अशा गोष्टी होतात. कसं स्पेसिफिकेशन तर ते आपण
शासनाकडून त्यांना सेल्फ फायनान्स शाळेला परवानगीच त्या याच्यावर मिळालेली आहे किंवा तुम्ही तुमच्या ह्याच्यात करू शकता. त्यांना रिस्ट्रिक्शन असं दिलं आहे की शिक्षक पालक समिती त्यांना स्थापन करून दिली आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक वर्गाच्या वर्गाचे दोन प्रतिनिधी पालक असतात आणि काही शिक्षक असतात आणि मुख्याध्यापक असतात आणि मॅनेजमेंट कमिटीचे असतात. त्या सगळ्यांनी मिळून फीचं स्ट्रक्चर ठरवलं पाहिजे सभा घेऊन आणि ते फी स्ट्रक्चर ठरवताना 10%च्या वर त्याची वाढ नको आणि दर 3 वर्षांनी ते सर्वांच्या मान्यतेने ठरलं पाहिजे. त्या मान्यतेने ठरल्यानंतरच तेवढीच फी वाढवायचा त्या समितीला अधिकार असतो. आता आम्ही जर तपासणी केल्या तर आम्ही पहिले हे बघतो की त्यांचं ते सगळं जसं तुम्ही सेंट्रलाइजच्या बाबतीत म्हणताय ना, मागच्या वर्षी काही पालकांनी त्यांची तक्रार केली होती, मग आम्ही त्यांचं सगळं तपासलं. त्यानंतर मग त्याच पालकांनी मान्य केलं की बाबा, हे फी स्ट्रक्चर यांनी कोरोनापासून फी वाढवली होती, तर कोरोनामध्ये 2-3 वर्ष शाळांनी फी वाढवली होती, मग त्यांनी एकदम ती पण फी कन्सिडर करून एकदम वाढवली होती.
फी पकडून वाढवली.
मग आम्ही त्यांना सांगितलं की असं तुम्ही करू शकत नाही. मग त्यांनी कमी केल्या फीस आणि सगळ्या पालकांकडून मग ते कमी फीस वसूल केल्या.
मॅडम.
म्हणजे हे मागच्या वर्षी सेंट्रलायझेशनच्या बाबतीमध्ये आपण केलं.
आमचं काय म्हणणं आहे मॅडम, त्याच्यामध्ये हे जे झाली तुमची
आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना यवतमाळ शहरामधले ट्युशन क्लासेस आणि शाळा कॉलेजेसमध्ये जी फी वाढ झालेली आहे त्याच्या विरोधात एक निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना अशी मागणी केलेली आहे की यवतमाळ शहरामधले जेवढे कॉलेजेस, ट्युशन्स आहेत, यामध्ये अवाढव्य फी वाढ करून विद्यार्थ्यांची सर्रास लूट करण्यात येत आहे. आपला जिल्हा आत्महत्याग्रस्त असून या जिल्ह्यामध्ये सर्व शेतकरी वर्गातले पाल्य आहेत आणि या अशा सर्व ट्युशन क्लासेसच्या फीवाढीमुळे त्यांना अथक त्रास होत आहे. या शिक्षणाचे झालेले बाजारीकरण हा कुठेतरी थांबावे यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिले आणि एक पथक नेमून या अशा ट्युशन क्लासेसवर धडक कारवाई करावी अशी विनंती केली.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.